नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासे धरे जो हृदयी, दया करणे जे पुत्रासी तोची दासा आणि दासी. तुका म्हणे सांगू किती तोच भगवंताची मूर्ती.
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, म्हणजेच जे लोक दुःखी कष्टी त्रासलेले आहेत. आणि दुःखी कष्टी त्रासलेले लोक म्हणजे गोरगरीब लोकच नाही, तर कधीकधी श्रीमंत लोकही वेगवेगळ्या कारणांनी त्रासलेले असू शकतात. आणि त्या लोकांना जे आपले म्हणतो ती व्यक्ती, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अशा व्यक्तीलाच आपण साधू म्हणून ओळखलं पाहिजे आणि त्यांच्यातच देव आहे हे समजलं पाहिजे. मृदू सहबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, म्हणजे जी व्यक्ती व्यवहाराने नम्र आहे, आतून बाहेरून नम्र आहे, कोमल आहे, नवनीतासारखी, लोण्यासारखी, जिच्यात कुठेही कठोरता नाही, असे ज्याचे चित्त आहे तेच सज्जन आहे. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरे जो हृदयी, म्हणजेच ज्यांच्यात अपंगिता नाही, ज्यांना कोणी आपलं म्हणणारं नाही, अशा व्यक्तींना जो हृदयी धरते. दया करणे जे पुत्रासी तोची दासा आणि दासी, म्हणजेच आपण आपल्या पुत्रांवर जशी दया माया करतो तशीच दया आपण आपल्या दासांवर दासींवर म्हणजेच आपल्या हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तींवर करत असेल ती व्यक्ती. तुका म्हणे सांगू किती तोच भगवंताची मूर्ती. तुकाराम महाराज म्हणतात की अशा सज्जन व्यक्तीबद्दल अजून किती सांगू, हीच खरी भगवंताची मूर्ती आहे. म्हणजेच आपल्याला हे गुण जर कुठल्या व्यक्तीमध्ये मिळाले तर अशा सज्जन लोकांनाच आपण साधू मानलं पाहिजे आणि त्यांच्यातच भगवंत आहे हे जाणलं पाहिजे. असे साधू लोक, सज्जन लोक आपल्याला भगवंताच्या जवळ नेऊ शकतात, म्हणजेच भगवंताची कृपा मिळवण्यास मदत करू शकतात आणि म्हणूनच आपण त्यांनाही भगवंत मानलं पाहिजे. जय हरी विठ्ठल.